सावधान. Happy birthday to you. Happy birthday. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogsवर. तर गाईज, आता उठलोय आणि आई इकडे सगळे भाजीपाला साफ करते, कारण की आज आपली गणपती येतील घरी आणि लगीन पण आहे. आज खूप म्हणजे खूप धांदोली आपली, पण ब्लॉग तर सगळे एक नंबर देतील, कारण गणपती पण आहे, मग गणपतीला मदत येईल. आणि आता आई साफसफाई म्हणजे ह्या करताय, पण आई आता एकटीच बसले. आईला आवड कोण साफ करायचे तसं नाही, आई बसले म्हणून करताय. आणि आईचा ॲक्सिडेंट झाला, तुम्ही दाखव आई, दाखव ॲक्सिडेंट. आईचा ॲक्सिडेंट बघा तुम्ही, आईचा ॲक्सिडेंट काय आहे रे? चल.
दारूचं बंगला.
हा, आई वाटाणा चालतं, पण आईचा ॲक्सिडेंट. आई दाखव ना काय लाजतं आईला. काय आई आमच्या आईला गाडीवाल्याने ठोकली. आईचा डायरेक्ट डोकं बस सुजल्या, पार फोडले आईला आमचे. पार आमच्या आईची वाट लावून ठेवले ना. हसते, तुला काय वाटत नाही? हसते यार तू. लागले बिचारे आईच्या आणि तुम्ही हसता. आणि यांची तयारी बघा अजून झाली नाही. दुनियाभरचा पसार काढून ठेवले इकडे तिकडे, पण यांची तयारी अजून झाली नाही. हिच्या मुलं काल हिच्या मुलं तयारी वापस वापस करायला लागली. नीट कर सांगतो तरी नाही ऐकत. चला आता जाऊया आपण डायरेक्ट तिकडे. अजून नवरी वगैरे नांदवाची तयारी चालू आहे, मग तिकडे नवरी नांदवताना मजा पण येईल खूप म्हणजे खूप. हा तुला ब्लॉगमध्ये का घेऊ? हाय गाईज, बाय बाय. जावा तुम्ही आता तिकडे, तुमचं काम आहे तिकडे. चला आता आपण पण जाऊया तिकडे, म्हणजे कसं जरा मजा येईल तिकडे. आता सगळे एकदम एन्जॉय करतील. आपण म्हणजे ते बघून तुम्हाला दाखवतो मी काय काय करतात आणि काय काय नाही ते.
नहीं, सोने की बात नहीं है, वो प्रॉपर अरेंज करती है, रिंग करेगी, बैठेगी तो प्रॉपर हाथ जोड़ेगी.
इकडे समोर चला.
कुठं?
घेतला फोटो तुम्ही? नाही. म्हटलं बायका काय सांगतात ऐकतच नाही. धर वरती, धर वरती, धर वरती, धर. हा, टाक, टाक वरती. असं. वरती धरा, वरती धरा.
वो तुम्ही मध्ये काय नाही करतो.
अरे यार.
हात काढा हो ताई. एक मिनिट, हात काढा, हात काढा.
ए उन्हें दो मिनट रुकाओ, सब रुकाओ दो, उसको उठा दो, उनको उसको बिठा दो. 2 मिनट उसको उठा दो, उसको बिठा. ओ ताई, तुम्ही उठा, ओ ताई, तुम्ही उठा.
हा, चला बस चला.
हा, पटापट मामा घ्या.
चला स्टेजवर चला.
चला स्टेजवर.
समोर समोर बघा. चला काय, आता जस्ट मी नवरी नांदून आलो घरी आणि आता खूप म्हणजे खूप कंटाळा आला. आता झोपायची तयारी आहे माझी, पण झोपणार नाही मी, कारण की आम्हाला आता तयारी पण करायला लागेल लग्नाची. मग आता हे सगळे आलं आणि इकडं भाजी बिजी साफ करून झाले अर्धी. चला चला, आता जरा आराम करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. चला काय, मी झोपलो कडकवाला आणि आता उठलो पण डायरेक्ट एकदम लेट उठलो. आता सकाळी तयारी करायला लागला आपल्याला. शुभम, अय, उठ उठ सर, 4:30 वाजलं भाई. मला आवर्जून झोपला, आज कसं झोपला जरा हल्ली ते मम्मीचं तयारी करताना यो बाबू वाजला आणि तोडशील त्याला, फार बेबाट करशील त्याचा. चला आता मस्त की आपण तयारी करूया. झोपेची माणसं उठली भाई, शब्द बोलला आज निघला चुकून माझ्या पण काय नाही एवढं काय. हा कडक आहे दीदीचा, कडक दिसतो बाबा. वा यो यो वा. आपण मग भारत दिसतो यांचं काय एवढं काय. आपण आता तयारी नाही केली म्हणून आपण आता फटाफट पहिले तयारी करूया आणि मग लग्नाचा अख्खा सकाळपासून काही दाखवलं नाही, कारण की जेवढं दाखवलं तेवढं दाखवला. नवरी नंतर दाखवला मी तुम्हाला आणि त्याच्या आधी काही दाखवलं नव्हतं. तो काका बिका मानतो ते काका मानून जरी कवा घेतलेला मी उठायच्या आधी, मग मी काका बिका मानताना दाखवला नाही. मग आता मी डायरेक्ट आता बेगीन बिगीन आपलं सगळं काही करायला लागेल. नवरीचा आता संध्याकाळचा एकदम मौसम असेल, तुम्हाला मी सगळं दाखवतो आज काय काय होईल ते संध्याकाळी. हे काय कसे वाटतंय आम्ही सगळे एक नंबर म्हणजे एक नंबर तयारी बियारी करून रेडी झालो, सूट बीट घातला. आता मम्मीचा पण कडाकवाला रेडी झालं, नुसते चमके चमके घालताय. शुभम भाई पण रेडी, सगळी आता एक एक करून बाहेर येत आहेत. मामी फक्त तयारी करतात, मावशी तयारी करतात आणि पायल तयारी करतात, यांच्या सगळ्यांच्या झाल्यात. अभि मस्त की जाते. लगीन किती आहे? 7:15 ना, अजून वाजले 6:15. कट्टकट 6:15ला आमची तयारी झाली. बरं आला नवरा लवकर आला नाही, नाही तर सगळ्यांचे वांदे लागले असते. मी मामा काय लपलं तुम्ही सगळे बघा. आता मी बी सगळे रेडी झाले आम्ही. पटापट यांचे फोटो बिटो काढतो आणि परत तिकडे जाऊ. तिकडे भारी फोटो येतील इथे काढापेक्षा. चला आता इथं मानत नाही बा, इकडे पण फोटो काढत लागतील यांचे आणि मग तिकडे जाऊ. काय बोलला? रुमाल मला पण दे. नाही हो, कोणतं आहे माहित नाही. एक रुमाल दे मला बी, खिशात ठेवायला लागेल ना. काय चलो जाते अभि मस्त की लग्न. काय रे लग्न नाचायला म्हणजे तरी ढोल वाजल्यावर पण ढोल वाजल्या आपण नाचू शकत नाही ना, अशी कंडिशन आहे ना. उद्यापासून वर्ष गणपती, उद्यापासून मी कडकवाला ब्लॉग बनवायचे. मागच्या 20 लाखाचा डाव झाला, यावेळी आपण 50 लाखाचा डाव करू. उद्यापासून फक्त आणि फक्त जुगार. आज नाचाचा, उद्यापासून फक्त जुगार, ऑनली जुगारी उद्यापासून. ना मी ना मी उद्देश फक्त जुगारी नाही हो, गणपतीची मस्त जी काय वेगळे जुगार खेळण्यापेक्षा दुसरा काहीतरी मजा करू आपण, काहीतरी एन्जॉय करू. पण आज लगीन आहे तर लग्नात एन्जॉय करूया. आणि हे बघा किती घाई झाली ना फोटो काढायची, म्हणजे फोटो काढायची घाई, दुसरं काही नाही. आता एक पण जण मला बोलला नाही बाहेर दिसतं का काय दिसतं. मी आल्या आल्या यांची तारीफ केली, मग बोलत पण नाही. हा बाबा हाय बरं जबरदस्त ना. नाही मग काय आता ना आपण फक्त त्यांना सांगत हा भारी दिसतं भारी दिसतं, यांची तारीफ करायची नाही, आपली तारीफ नाही करत.
हँडसम दिसते.
नाही काय नाही, आता नको सणाच्या झाडावर चढूच फोटो काढत आहेत म्हणून, फोटो काढत आहेत म्हणून सणाच्या झाडावर चढत होती. त्यामुळे तुला यांचा फोटो काढूया आणि मग निघताना भेटूया. जाऊया कारण की रेडी तर झाले आपली. आता मीत भाई आपली लेस बांध, लेस सुटली वाकडा तर
आपण
इथे ही खेच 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 ना खेच.
मम्मी, मी एक सांगू माझी?
वा वा, हा टाईट कर बता, टाईट कर, टाईट कर, हे दोन्ही केस, हा केस टाईट कर, जोरान कर, हा बस बस. चला काय लेस बीस बांधून झाली, मीत भाईने आपली लेस बांधली. आता आपण डायरेक्ट जाऊया लग्नात आणि लग्नात गेल्या भेटूया. आता काय काय ते शॉर्ट होता ते सगळं तुम्हाला दाखवतो मी आणि लग्नाची काय एक्साइटमेंट आहे ती पण दाखवतो. चला चला, कवापासून निघता निघता पण काय निघत नाही. पप्पाला पलवायला लागेल वाटतं आज रातची. पप्पाला पलवायला लागेल रातची काहीच, तो आपला काम होईल, कायम कायम काम होईल. बाबा ना बाई काय अधिक बाधात आलं काय. मम्मी तर मम्मीलाही पलवावं लागेल. मम्मीला जरी उचलून नाही लागेल काहीतरी देतात भिंगाचं औषध, डायमंडचा नेकलेस काढून देतात, थांबतच नाही तर कुठंच. नाही राहून दे काही ना, तेवढा नाही कोणाला समजत. चला आता जाऊया आपण तिकडे. आता नवरदेव अजून आला नाही, नवरदेव कधी येतो आणि कधी नाही, त्याला किती टाइम होतो किती नाही. काम पाहिजे थांबलो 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 अजून येतच नाही तो. बघू आता थांबूया जरा वेळ आणि मग जरा वेळात निघूया. 7:15 लगीन होता, 7:30 वाजले, ते नवरदेव 7:30 पर्यंत येईल, म्हणजे अजून एक तास आहे आपल्याला. तर यांना सगळ्यांना न्यायला लागला आपल्याला. चला तिकडे जाऊया, नवरी तयार झाले का नाही ते बघूया. आणि नवरी जर तयार झालेली असेल तर तुम्हाला मी नवरीचे सिनेमॅटिक शॉट घेतो आणि मग दाखवतो.
यो माझ्याकडे पान आहे.
कोण आहेत का?
यो माझ्याकडे आहे का एक?
काय जस्ट आता मंदिरात पोहोचलो. नवरा जरा येईल, पण इथं आपले सगळे रेडी बिडी आहात. बंटी भाऊ आलेले आहे, त्यांच्या भावाची परवा ओपनिंग आहे. शॉपचं नाव काय? शॉप नाही, रेस्टॉरंट आहे, हॉटेल खोललं त्यांनी. हॉटेलमध्ये काय आहे नाव काय? The red okay, Pendharkar कॉलेजच्या समोर. तुम्हाला कोण कॉलेजचा असेल तर नक्की या भेट द्या. 14 तारखेला ओपनिंग आहे आपली, तर नक्की थोडासा सपोर्ट करा आपल्या भावाला. सपोर्ट काय आज ते एक नंबर बनवतो, या एकदा आणि भेट द्या. चला आता पहिले लग्नात जाऊया आणि लग्नात गेल्या भेटूया.
चला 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 पुढे चल. चल चल.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
काय आता आम्ही आलो मस्त की आतमध्ये. हे पूर्ण आमचे गँग जमलेले आहे. आता जरावलाच लगीन लागेल. तर हे गोलू मिले आणि सगळे मॅचिंग केले. लागेल, लागत नाही. आता आपण आलो म्हणजे आता सुरुवात होईल तेव्हा संपूर्ण लगीन लागेल. असा असतो तो नियम, नाही तसं नसतो. हो का? चला आता इकडं आमच्या सगळे बी आता घेचाल घेचाल मग पटापट आवर टाइमपास काय. आता सगळे बरोबर दिसतात. तो कोणता मेकअप असतो माहिती का? या घेता माग घ्या घ्या, सांगतो मला नंतर. तुला त्यावेळी घेतले आता मस्त की लगीन. काय बोलतो याला सगळ्या तोंड डोला कसा चेहरा दिसेल यांचा कमेंट मध्ये सांगा कसा दिसेल ते.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान. देवी कुळ स्वामिनी आली.
दान
अरे कहना क्या चाहते हो?
सावधान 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 सावधान. लगीन बिगीन लावून झाला आणि सगळ्यांना पाहुण्यांना खावा तिथे बघा. घरची माणसं सगळ्यांना पहिले राहून दे. कामात एवढ्या केले तर खाऊन काय होणार आहे काय, बरोबर ना? टेस्ट नको करायला पाहुण्यांच्या आधी आपण टेस्ट करायची, म्हणजे काय झालं बिला पाहुण्यांना आपल्या नाव नको यायला, असं असतं म्हणून. चला आता सर्व करूया सगळ्याकडे आणि नंतर भेटूया. आईस्क्रीम तर सगळ्यांची खाऊन झाली. हा सगळं पप्पा, नाना, विकीदा, हा नवरीचा भाऊस भेट नव्हती करून दिली त्या करून देता. तर त्यावेळी साखरपुडचा ब्लॉग बघला असेल त्यांना माहीत असेल नवरीचा भाऊस आहे. आणि नाना हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं बोलतो. हे बघ काय लगेच काय बोलता? हा ना, लग्नाची लय घाई झाले, पण पोर समजून ना माझ्या भावना काय बोलता मी त्या भेटेल लवकर भाऊ. आणि नाना तर ए अरे आईस्क्रीम खा ना, ते बघ आईस्क्रीम पहिले खायची तर तू लास्ट राहत असं. चला गाईज, आता आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि काय पहिले जरा सगळी बसलं थांबायला, एक सेकंड तरी थांबायचा नाही, मग एक मिनिट तरी थांबायचा. मामा जेवला? नाना जेवला का? सगळ्या पहिले. चला काय तर मी मग शॉपचा वार्ता केली आपल्या हॉटेलची, तर दादा ओनर आहेत, तर नक्की शॉपला भेट द्या आपल्या पेंढारकर कॉलेजच्या डायरेक्ट समोरच. शॉपचं नाव काय दादा? The red bull. The red book
वो
हा WOK, तो बोलला ते असेल ते नाव. तर शॉपला नक्की भेट द्या. आता लगेच नका जाऊ, 14 तारखेला ओपनिंग आहे, तर 15 तारखेला तरी भेट द्या, आपल्या कॉलेजच्या समोरच आहे. तर माझे मित्र तिथे आणि माझा आम्ही जेवण करतो आणि जेवल्यानंतर डायरेक्ट भेटतो. चला काही जेवण बिवण करून झाला आपला.
थांब थांब थांब, लाईव्ह झाला.
आता भाऊजींचा बर्थडे मस्तपैकी सेलिब्रेट करूया सगळे फॅमिली आमची. आणि आता बर्थडे मस्त सेलिब्रेट टाल्या बिल्या टिपलो आपण.
अरे तुला तर लागले ये.
आणि ढोलवाला नाही बोलो, पिपाणी वाजवाला नाही, आम्ही डायरेक्ट डीजे लावला. ढोल बिल नको. Birthday to you, happy birthday. थांबा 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 थांबा, ए थांबा थांबा, काय अरे लाईव्ह चालू करायचे, थांबा एक मिनिट. नाही नाही थांबा थांबा, अरे थांबा, ए थांबा, ए थांबा थांबा, लाईव्ह चालू करायची आहे.
अरे वायर
कोण आहे ते लाईव्ह वाला? अरे जाऊ दे ना. ए भाऊजींचा बर्थडे भाई,
अरे थांब ना,
भाऊजींचा बर्थडे भाई आता.
तो बघ लाईव्ह, थांब ना, लाईव्ह सांगून दे त्याला.
अरे ना, ए लाईव्ह लाईव्ह येते, लाईव्ह येते. फटाफट बोला ना, असं कसा तुझे ऑर्डर यायला पाहिजे.
झालं ना भाई, त्याने केला ना इशारा.
नाही नाही,
थांब जरा, सेटिंग करतो जरा,
हे दिसतंय का मी बर्थडे दिसतोय ना, आपण दिसतो, विषय संपला.
सेटिंग तर करून थांब 2 मिनिटं.
केलाय भाऊटान, त्याने इशारा केला मगाशी.
स्टार्ट. हा चला.
Okay.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊजी, happy birthday to you. नाही, may God bless you, bye bye.
बघा एकमेकांना, बघा एकमेकांना.
काही नवरीची जायची वेळ झाली म्हणून आम्ही आता आलोय फोटो काढायला. ऑल फॅमिली आमची सगळ्या आता योगेश असा फोटो काढतात आणि त्यानंतर रवीनाना असं काढणार आहे. ही रवीनानांची मिसेस, पत्नी पत्नी. आणि आता फोटो बिटो काढूया आणि नंतर भेटूया. काही लग्नातून डायरेक्ट आलो घरी, कारण की आपला गणपती पण होत्या. मग आता मस्त की मखार विखार बनवून घेतले. मामाचा आल्या मखार घेऊन. पटापट पटापट बनवा. काय वाजला? 1 वाजता. लवकर लवकर जा तिकडे, जा तिकडे, जाऊन थांब. हा आलो मी पण. चला काय आता मस्त पहिले यो लावून घेऊया आपण, मकार विकार सेट करूया. मकार विकार तुम्हाला आल्या दाखवेल मी, कारण की आता तिकडे जायचं मला. मग तिकडे गेलो आपण. आलो मस्तपैकी. आता इथं मखर विकार आमचं रेडी झाले. आमची नवरीला मी पोहोचवले, पण नवरीला पोचवायला मी गेलोच नाही, कारण की टाईम भेटलाच नाही. मखर बनवता बनवता कधी नवरी गेली ते समजला नाही. तर राहू दे, काय नाही एवढा. चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night, sweet.